शनिवारचा दिवस होता, मंदिरात गर्दी होती, सगळेजण शंकराच्या भक्तीत आकंठ बुडाले होते. मात्र भक्तीला गुन्हेगारीचं ग्रहण लागलं आणि मंदिरातच रक्तरंजित घटना घडली. गर्दीतल्या एका भक्ताच्या मनात बदल्याची आग धुमसत होती. पूजा झाली, सगळेजण घरी जायला निघाले, मात्र आरोपीच्या मनातला सुडाग्नी शांत होत नव्हता. त्याने डाव साधला, मंदिराच्या गाभाऱ्यातच पुजाऱ्याची खांडोळी केली. मंदिराच्या पुजाऱ्याची निर्घृण हत्या झाल्यानं परिसरात संतापाची लाट उसळली आहे. कोण आहे मारेकरी, का काढला त्याने पुजाऱ्याचा वचपा? पहा काळजाचा थरकाप उडवणारा मंदिरातल्या खुनाचा हा थरार. देव मंदिरात पुजारी ढगात, आरोपी तुरुंगात. चुकीचा उपचार, सपासप वार, जुना वाद आणि पुजाऱ्याचा घात. शिकवला धडा, मंदिराच्या गाभाऱ्यात रक्ताचा सडा. माणसा माणसा कधी होशील माणूस. मंदिराच्या आत रक्ताचा सडा पडलाय. एकीकडे देव आहेत तर दुसरीकडे पोलिसांचा पंचनामा सुरू आहे. गर्भगृहात घडलेल्या या घटनेचे गावभर तीव्र पडसाद उमटले आहेत. मंदिराबाहेर गर्दी जमली आहे. गाभाऱ्यात रक्ताचा सडा अनेकांना विचलित करणारा ठरलाय. पोलीसही हा सैतानी प्रकार पाहून अवाक झाले आहेत. रक्ताच्या डागावर पाय पडू नये याची पहा ते कशी दखल घेत आहे. नराधम आरोपीनं याचा तसूभरही विचार न करता अत्यंत निर्दयतेनं मंदिराच्या पुजाऱ्याचा खेळ खल्लास केला. मंदिरातील त्रिशूळानंच पुजाऱ्याला ठार मारलं. तारीख एक मार्च दोन हजार एकोणीस, ठिकाण जामखेड. बोललं जात आहे की आरोपीनं पूर्व वैमनस्यातून खून केला. शनिवारी पोलिसांना फोन आला. जामखेडच्या खर्डामध्ये असणाऱ्या महादेव मंदिराचा पुजारी मृतावस्थेत पडलाय अशी माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पाहतात तर काय, पुजाऱ्याच्या चेहऱ्यावर आणि हातावर खोलवर वार होते. रक्ताच्या थारोळ्यात पुजारी पडला होता. घटनास्थळाचा पंचनामा करून पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आणि हळूहळू प्रकरणाची गुत्थी सुटू लागली.
या बाबतीमध्ये विचारपूस करता त्याने सांगितलं की महाराजांकडे मी उपचारासाठी जात होतो, परंतु महाराजांमुळेच मला माझं दुखणं काही बरं होत नव्हतं, माझं पोट दुखणं, माझं डोकं दुखणं असं व्हायला लागलं. तसंच दहा बारा वर्षापूर्वी ह्याच महाराजांनी माझे आजोबा करणी करतात असं लोकांना सांगितलं, म्हणून माझ्या आजोबांनी फाशी घेतली असं त्याचं म्हणणं होतं. आणि तो राग मनात धरून रागाच्या भरामध्ये त्याने महाराजांना काल संपवलं असं त्याचं म्हणणं.
उशाबा शिकारे असे या पुजाऱ्याचे नाव होतं. शिकारेची शिकार करून खुनी फरार झाला होता. पोलिसांनी श्वान पथकाच्या मदतीनं खुनाचा माग काढला. मंदिराच्या गाभाऱ्यात रक्षा नावाचं श्वान शिरलं आणि बाहेर धावू लागलं. सुमारे तीन किलोमीटर दूर ते एका शेतात शिरलं आणि आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकला. हत्या करणारा आरोपी हा पुजाऱ्याचा पुतण्याच निघाला.
शोध घेत घेत घटनास्थळापासून साधारणतः साडेतीन किलोमीटर अंतरावरती एका शेतामध्ये तिथे हा जो आरोपी आहे शंकर सोपान शिकारे, वय वर्ष पंचवीस, हा त्या ठिकाणी मिळून आला. त्याने स्वतःच्या हातावरतीच त्याने वार करून घेतलेला आहे. स्वतःची नस कापली डाव्या हाताची त्याने. त्याला आम्ही बेशुद्ध अवस्थेत मिळून आल्यावर त्याला उपचारासाठी त्याच्या नातेवाईकांसह ग्रामीण रुग्णालय जामखेड येथे हजर केलं. तिथे त्याला शुद्धीवर प्राथमिक उपचार करता शुद्धीवर आला तो. शुद्धीवर येताच त्याला त्याचा विचार तर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे आणि त्यांनी सांगितलं की मी सदरच्या जो यातील महाराज आहेत कुशाबा शिकारे याचा याला मीच मारलेली, जीवे ठार मारले असं त्यांनी.
अटक आरोपी शंकर सुपारे हा मयत पुजाऱ्याचा पुतण्या आहे. मयत कुशाबा शिकारेनं अंधश्रद्धेच्या नावाखाली पुतण्याला गंडा घातला होता, त्याची फसगत केली होती. तुझ्या आजोबानं करणी केली असं सांगून त्याच्याकडून वेळोवेळी पैसे लुटले. त्याच्या आजारावर गेल्या अनेक दिवसांपासून दैवी पद्धतीनं पुजारी उपचार करत असल्याचा या पुतण्यानं आरोप केलाय. मात्र काही केल्या आजार बरा होत नसल्यानं याचा राग आरोपी शंकर सोपारेच्या मनात धगधगू लागला. सरते शेवटी पुजाऱ्याचा काटा काढून हा सगळा खेळ थांबवायचा आणि यातून कायमचं मुक्त व्हायचं म्हणून आरोपीनं काकाची हत्या केली. हत्येनंतर तो घाबरला. त्यांनी स्वतःच्या हाताची ही नस कापून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. मात्र पोलिसांच्या श्वान पथकातील एका श्वानामुळे खुनी सापडला आणि त्याचा जीवही वाचलाय. देश एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करतोय, तर दुसरीकडे अशा घटना घडणं समाजासाठी अभिशापच म्हणाव्या लागतील. Kunal Jaykar, T V nine Marathi, Jamkhed.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.